संग्राम ओमला म्हणाला, ओम, सलोनीने यांच्यासाठी ज्या भेटवस्तू आणल्या आहेत त्या गाडीतून घेऊन ये. संग्रामचे बोलणे ऐकून सलोनीने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले. तिने कोणत्या भेटवस्तू आणल्या होत्या? ओमने तीनही गिफ्ट आणले आणि सलोनीला दिले. त्यानंतर संग्रामच्या इशाऱ्यावर सलोनीने तिघांनाही एक एक भेटवस्तू दिली. संग्रामने मास्क काढले नव्हते. काका काकू चांगले वागत होते. त्यांचा मुलगा संजयही आला होता. तोही मूकपणे त्यांना पाहत होता. संग्रामचा चेहरा पाहून काकू घाबरली होती. कोणाला काही बोलायची हिंमत तिच्यात होत नव्हती. संग्राम त्यांच्याशी बोलत त्यांचा आढावा घेत होता. तो म्हणाला, तू मला तुझी खोली दाखवणार नाहीस? सलोनी इकडे तिकडे पाहू लागली. तिला खोली नव्हती. ती बिचारी स्टोअरमध्ये एका कोपऱ्यात चादर टाकून खाली झोपायची. का मला दाखवायची नाही? संग्राम उठून चालू लागला. सलोनी त्याच्यासोबत चालू लागली. बाकीच्यांनी त्याच्या मागे जाण्याची हिंमत झाली नाही. सलोनी किचनच्या शेजारी स्टोअरजवळ थांबली आणि म्हणाली, संग्रामजी, घर छोटं होतं, जास्त खोल्या नव्हत्या, म्हणून मी इथेच झोपायची. संग्रामने आत जाऊन पाहिलं तर ते जुन्या सामानांनी भरलेलं होतं. हे सामान इथून काढत का नाही? संग्राम बोलला. नाही, हे माझ्या आईबाबांचे सामान आहे, सलोनी अचानक म्हणाली. तिची काकू स्वयंपाकघरातून म्हणाली, हो, आम्ही मोठ्या भाऊजींचे आणि वहिनींचे सर्व सामान इथे सांभाळून ठेवले आहे, त्यामुळे ही पण इथेच राहायची. संग्रामने काकूकडे रागाने पाहिलं आणि ती गप्प झाली. मग ते काही वेळ बसले. काकूने त्यांना जेवायला थांबवले, पण जेवण अजून तयार झाले नव्हते. संग्राम तिच्या भावाशी बोलू लागला आणि ती किचनमध्ये स्वयंपाक करू लागली. संग्राम जिथे बसला होता तिथे समोर एक आरसा होता. त्यात स्वयंपाकघरात काम करताना सलोनी स्पष्ट दिसत होती. तो काळा चष्माचा फायदा घेऊन आरशात सलोनी पाहत होता. त्याने पाहिले की काकूने तिला कोणत्या तरी मुद्द्यावरून थप्पड मारले. त्याला काहीच ऐकू येत नव्हते, पण तिच्या थप्पडने संग्रामचे हृदय हादरले. इतकंच नाही तर सलोनी काकूची माफी मागत असताना काकूने तिला पुन्हा एक चापट मारली. आता संग्रामला राहवलं नाही. तो उठला आणि किचनच्या दिशेने गेला आणि सलोनीला तिसरी थप्पड लागण्यापूर्वीच त्याने त्यांच्या मध्ये जाऊन काकूचा हात पकडला. काका आणि संजयही बघतच राहिले. माझ्या बायकोला थप्पड मारायची तुमची हिंमत कशी झाली? संग्रामने रागाने विचारले. काकू उभ्या उभ्या थरथर कापू लागल्या. ते म्हणाली, मी मारलं नाही, मी मारलं नाही जावई. मी कशाला मारू? सलोनी बेटा, मी तुला मारलं का? संग्रामने सलोनीकडे पाहिलं. ती काहीच बोलली नाही. मग तो काकूला म्हणाला, सलोनीला काय विचारता? मी स्वतः तुम्हाला थप्पड मारताना पाहिले आहे त्या आरशात. संग्राम आरशाकडे बोट दाखवत म्हणाला.
काकू चांगल्याच फसल्या होत्या. तिने स्वयंपाकघरात काम करत असताना सलोनीवर लक्ष ठेवण्यासाठी हा आरसा लावला होता. आज ती याच आरशामुळे फसली. का मारले तुम्ही तिला? संग्राम पुन्हा ओरडला. मी मारले नाहीये. काकूला माहीत होते सलोनी सांगणार नाही, त्यामुळे तीही खोटं बोलत होती. सलोनी, मला सांग काय झालं? तुला घाबरायची गरज नाही, मी तुझ्यासोबत आहे. तिच्या खांद्यावर हात ठेवत संग्राम म्हणाला. सलोनीने संग्रामकडे बघितले आणि म्हणाली, मी तुम्हाला सांगितले की ती माझी खुली आहे म्हणून मला मारले. असे म्हणत ती रडू लागली. लहानपणापासून आजतागायत ती तिच्या काकूचा त्रास सहन करत आहे. तिला कोणीही वाचवले नाही किंवा तिची बाजू घेतली नाही. तिचे डोळे ओले झाले होते. संग्राम म्हणाला, रडू नकोस. मग तो काकूला म्हणाला, तुम्ही आत या. संग्रामने सलोनीला ड्रॉइंग रूमच्या दिशेने आणले. ते लोक पण मागे मागे आले होते. ओम तिथेच बसला होता. सगळे खालीच सगळे खाली बसताच संग्राम म्हणाला, ही गोष्ट येताच मी विचारली असती, पण मी सलोनीमुळे गप्प बसलो. मला जाणून घ्यायचे आहे की ते पंधरा लाख कुठे आहेत जे माझ्या वडिलांनी तुम्हाला लग्नासाठी दिले होते? नाही, त्यांनी फक्त दहा लाख दिले होते, काकू पटकन बोलल्या. सोमादादाने सलोनीला सांगितले होते की काकूने तिला विकले होते, पण तिचा विश्वास बसला नाही. काकूचे हे बोल ऐकून तिला आश्चर्य वाटले. तेव्हा तिला समजले की संग्राम तिला त्या दिवशी का बोलत होता की ती वेश्या आहे आणि त्याने तिला विकत घेतले आहे. आणि ते पाच लाख जे तुम्ही कार अपघाताच्या वेळी सलोनीच्या नावावर घेतले होते आणि ज्यासाठी तुम्ही आणखी पैसे मागत आहात, संग्राम म्हणाला. काकूचा काकूचा रंग उडाला. काकांनाही या पैशाची माहिती नव्हती. तू भाऊच्या मृत्यूचे पण पैसे घेतले का? असे म्हणत काकांनी रागाने काकूला कानाखाली मारली. नको घेऊ तर अजून काय करू? आपल्या मुलाला मोठ्या शहरात शिक्षण देऊ शकले असते का तुम्ही? त्या पैशातच ॲडमिशन केले आहे. पण हे सगळे पैसे आणि हे घर सलोनीचे आहे. एकतर तुम्ही तिचे पैसे आणि घर ठेवले आणि वर तिला मारहाणही करता. सलोनी, हा विश्वासघात तुझ्याबरोबर झाला आहे. तू सांग काय करायचे? संग्रामने अजूनही सलोनीच्या खांद्यावर हात ठेवला होता. आपल्या घरी चला, माझा यांच्याशी काही संबंध नाही, सलोनी संग्रामला म्हणाली. तेव्हा ती काका काकूंना बोलली, तुम्ही मला सांभाळले ते तुम्ही माझ्या वडिलांच्या मृत्यूपासून आणि माझ्या लग्नातून वसूल केले. आता मला तुमच्याशी काही घेणं देणं नाही. हे घर मी तुम्हाला दान केले आहे. भविष्यात माझ्या घरी पैशासाठी फोन करू नका, असे म्हणत तिने संग्रामचा हात धरून त्याला बाहेर आणले. संग्राम काहीच बोलला नाही. तो तिच्यासोबत चालत राहिला. कधी तो सलोनीकडे तर कधी हाताकडे बघत होता. त्यानंतर दोघेही गाडीत बसले. ओमही गाडी चालवू लागला. गाडीत बसल्याबरोबर सलोनी खिडकीतून बाहेर पाहू लागली. तिला अश्रू येत होते आणि ती पुसत होती. आपल्यासोबत असे काही घडेल असे तिला कधीच वाटले नव्हते. वडिलांच्या मृत्यूचे पैसे तिची काकू घेईल.
ती जितका विचार करायची तितकंच तिला रडू यायचं. संग्राम तिलाच पाहत होता. त्याला वाटले होते की ते पैसे हिने घेतले आहेत. आता त्याला कळले की तिला काहीच माहीत नाही. तिच्या काका काकूंनी तिच्या वडिलांनी बांधलेले घरही घेतले आणि त्यांचे सामान एका स्टोअरमध्ये ठेवले आणि त्याच ठिकाणी ही पण राहत होती. जर हिची काकू लग्नानंतर तिला थप्पड मारू शकते तर ती आधी हिला खूप मारत असेल. संग्रामला तिची कीव येत होती. हिचं आयुष्यही खूप वेदनांनी भरलेलं आहे. आधी काका काकू आणि आता माझ्यासारखा नवरा. मीही हिच्यावर अत्याचार केले आहेत. त्याने वेळ बघितली, दुपारचे दोन वाजले होते. ओम, चांगलं रेस्टॉरंट बघून गाडी थांबव, भूक लागली. संग्रामचे बोलणे ऐकून ओमने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. आज साहेबांना भूक लागली आहे. ते काहीही न खाता दिवसभर घालवतात. आज भूक लागली आहे असे कसे बोलले? साहेब आता माणूस झाले असे दिसते, किंवा मॅडममुळे म्हणत असतील. हीच गोष्ट त्याला योग्य वाटली. एका रेस्टॉरंटच्या बाहेर त्याने गाडी थांबवली. संग्राम गाडीतून उतरू लागला तेव्हा त्याला दिसले की सलोनी तशीच बसली आहे. त्याने तिला हाक मारली, सलोनी चल जेवायला. मला भूक नाही आहे, तुम्ही खा. जर जेवण केलं नाहीस तर घरी जाताच पुन्हा बेशुद्ध होशील, मग इंजेक्शन द्यावे लागतील. संग्रामला आठवले की तिला इंजेक्शनची भीती वाटत होती. मागच्या वेळीही ती डॉक्टरांना विनंती करत होती की तिला काही गोळी द्या, इंजेक्शन राहू द्या. त्यामुळे त्याने तिला घाबरवली आणि ही पद्धतही कामी आली. संग्रामच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ओम बाहेर बसला होता. दोघे केबिनमध्ये बसून जेवण करत होते. संग्रामने विचारले, तुझे काका काकू पहिल्यापासून तुझ्यासोबत राहत आहेत का? नाही, माझ्या आई आणि वडील माझ्या शिक्षणामुळे मला शहरात घेऊन आले होते. माझे वडील ट्रक चालवायला लागले तेव्हा ते जास्त बाहेरच राहायचे. मी आणि आई इथे राहायचो. मग मी लहान असतानाच माझी आई वारली. माझी आई वारली तेव्हा माझे काका काकू शहरात आले आणि माझ्या वडिलांना सांगितले की ते माझ्यासोबत इथेच राहतील, त्यामुळे ते माझी काळजी घेतील आणि संजय देखील शहरात शिकेल. माझा सगळा खर्च माझे वडीलच करायचे. ही तुला आधी पण मारायची का? हम्म. सलोनी फक्त एवढंच बोलली, पण संग्रामला काकूचा खूप राग आला होता. ते लोक जेवण करून परत निघाले आणि संध्याकाळी पाचच्या सुमारास घरी पोचले. दोघेही सलोनीच्या खोलीत आले. संग्रामला तिच्याकडून आणखी जाणून घ्यायचे होते. सलोनी वॉशरूममध्ये गेली. तेवढ्यात सलोनीच्या फोनवर मेसेज आला. संग्रामने नाव वाचले, सुहास. त्याने लगेच फोन उचलला. त्याने फिंगरप्रिंटने फोन उघडला. फोन विकत घेताच त्याने त्याच्या बोटांचे ठसे लावले होते. आता सलोनीने कोणताही लॉक कोड कोड टाकला तरी तो तिचा फोन उघडू शकत होता. म्हणून त्याने फोन उघडला आणि तिचे आणि सुहासचे चॅटिंग पाहिले.
आधी सामान्य गुड मॉर्निंगचेच मेसेज होते. आत्ताच त्याने मेसेज केला होता, सलोनी आज तू आली नाहीस, वचन देऊन विसरलीस, तुला माझे स्केच बनवायचे होते. संग्रामचा पारा पुन्हा हाय झाला. शेवटी हा सुहास कोण आहे? तो हिच्याशी इतक्या आपुलकीने का बोलत आहे? त्याच्या मनात आले, माझ्या कुरूपतेमुळे ती माझ्यापासून दूर पळत आहे. ती माझ्यापासून लपून सुंदर मुलांशी मैत्री करते. ती एक दिवस त्याच्यासोबत पळून जाईल. त्यावेळी त्याच्या मनात सर्व चुकीचे विचार येत जात होते. तेवढ्यात सलोनी वॉशरूममधून आली. ती काही बोलायच्या आधीच संग्रामने तिचा फोन खाली फेकला आणि खोलीतून निघून गेला. त्याला रागाच्या भरात सलोनीला इजा पोहोचवायची नव्हती. सलोनी उभी कधी त्याला जाताना तर कधी तिच्या तुटलेल्या फोनकडे पाहत होती. तिला काहीच कळत नव्हते काय झाले. आता तर सर्व काही ठीक होते. आता तिला वाटायला लागलं होतं की आगीत भाजल्यामुळे संग्रामच्या मनावर याचा परिणाम झालेला आहे किंवा त्याला कधीतरी वेडेपणाचा झटका येत असावा. संग्राम त्याच्या खोलीत आला. त्याने चेहऱ्यावरून मास्क काढला आणि चष्माही फेकून दिला. तो वॉशरूममध्ये गेला. बाहेर आल्यावर त्याने स्वतःला आरशात पाहिले. आता तो खूप हँडसम, गोरा चिट्टा, डॅशिंग एखाद्या फिल्मी हिरोसारखा दिसत होता. तो बराचसा सुहाससारखा दिसत होता, पण सुहासपेक्षाही जास्त हँडसम दिसत होता. तो स्वतःशीच बोलला, सलोनी, मी जर असा तुझ्या समोर आलो तर तू माझ्यावर प्रेम करशील का? पण हा चेहरा मी तुला आत्ताच दाखवू शकत नाही. जोपर्यंत घरात कटकारस्थान करणारा सापडत नाही तोपर्यंत मी माझा खरा चेहरा कोणालाही दाखवू शकत नाही. पण तू दुसऱ्यांसाठी माझ्याशी विश्वासघात केला तर हे मी सहन करणार नाही. मी तुला असा धडा शिकवीन की तुला माझ्याशिवाय कोणी दिसणार नाही. दुसऱ्या दिवशी सलोनी कॉलेजमध्ये आल्यावर तिला क्लासबाहेर सुहास भेटला. तो तिच्या जवळ आला आणि म्हणाला, धन्यवाद तू आलीस. काल माझं मनच लागलं नाही. तुला यायचं नसल तेव्हा मला आधीच सांगत जा, म्हणजे मी पण येणार नाही. तू माझ्याशी असं बोलू नकोस, ऐकणाऱ्यांचा गैरसमज होईल. असं म्हणत तिने बॅग ठेवली. तेव्हा मीना तिच्याजवळ आली आणि म्हणाली, तुला यायचं नव्हतं तर मला सांगितलं असतं, मी पण सुट्टी घेतली असती. तुझ्याशिवाय मन लागत नाही. आता हिला पण बोल, असं बोलू नको, लोकांचा गैरसमज होईल. तिची नक्कल करत सुहास तिच्याच आवाजात बोलला. मीना आणि सलोनी हसल्या. मग तिने सुहासचे स्केच बनवले. त्याचे स्केच खूप छान बनवले होते. त्याच्याकडे बघून आत्ता बोलायला सुरुवात करेल असे वाटत होते. संध्याकाळी सर आले आणि म्हणाले, मी सगळी स्केचेस बघितली आहेत. तुम्हाला खूप सरावाची गरज आहे. फक्त सलोनीने बनवलेले स्केच प्रदर्शनासाठी निवडले आहेत. सलोनी, प्रिन्सिपल सरांनी तुला आणखी दोन तीन पेंटिंग्स प्रदर्शनासाठी बनवायला सांगितली आहेत. बाकीच्यांनीही तिच्याकडून काहीतरी शिकायला हवे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून सलोनीचे अभिनंदन केले. सलोनीने लाजून चेहरा खाली केला. संध्याकाळी ती घरी आल्यावर ती अजूनही खूप खुश होती. संग्राम आल्यावर तिला आनंदी पाहून तो चिडला. ही सुहासला भेटून आली आहे तर खूप आनंदी आहे. त्या रात्री ती जेवतानाही खूप खुश होती आणि हसत हसत सगळ्यांशी बोलत होती. अचानक संग्राम रागाने उठला आणि टेबलावर हात मारत म्हणाला, काय लावलं हे? मी किती वेळ बघतोय, हसतच आहे. शांतपणे जेवण करता येत नाहीये? टेब टेबल मॅनर्स नावाचं काहीतरी आहे. असं म्हणत त्याने टेबलावर चमचा आपटला आणि तिथून निघून गेला. सलोनी काही वेळ गप्प राहिली आणि मग तीही तिच्या खोलीत गेली. ती झोपली होती. तिला वाटले तिच्या अंगावर कुणी जनावर रेंगत आहे. पण जेव्हा तिने डोळे उघडले तेव्हा पाहिले तिचा हा सो कॉल्ड नवरा होता, जो त्याने नवरा असल्याचे कर्तव्य पार पाडत होता. पहिल्या वेळेप्रमाणेच यावेळीही त्याने तिला ओरबाडले आणि तो त्या आला तसाच निघून गेला. ती तिच्या नशिबावर रडत होती. तिच्या नशिबात हे सर्व आहे का? तिला रडत रडत कधी झोप लागली कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी नाश्ता करता नाश्ता न करता ती कॉलेजला आली. जेव्हा ती क्लासमध्ये आली तेव्हा सुहासने तिला एक पॅकेट दिले आणि म्हणाला, तू माझे केच बनवल्याचा आनंद साजरा करण्यासाठी माझ्याकडून एक ट्रीट घे आणि क्लास सुरू होण्यापूर्वी खाऊन घे. आदल्या रात्री तिने काहीही खाल्ले नसल्याने तिला खरोखरच भूक लागली होती, म्हणून तिने पटकन ते जेवण घेतले आणि जेवायला सुरुवात केली. सुहास तिच्याकडे बघत होता. त्याला सलोनीची कीव येत होती. तो मनात विचार करत होता की जर माझ्या हातात असते तर मी तुझी अशी अवस्था होऊ दिली नसती. सलोनीने त्याच्याकडे बघितले तेव्हा त्याने दूर बघून डोळे पुसले. सलोनी म्हणाली, सॉरी, मी तुला विचारलं नाही. तुला जेवायचे तर नव्हते ना? ते मी रात्री लवकर झोपले त्यामुळे जेवले नाही. सकाळी उशीर झाला म्हणून नाश्ता केला नाही, त्यामुळेच मला खूप भूक लागली होती. मग मी कोणतं माझ्यासाठी आणलं होतं? मी फक्त तुझ्यासाठीच आणलं होतं. आरामात खा, मी पाणी आणतो. असं म्हणत तो बाहेर गेला आणि तिच्यासाठी कॅन्टीनमधून पाणी घेऊन आला. जेवण झाल्यावर तिने पाणी प्यायले. इतक्यात क्लास सुरू झाला. त्या दोघांना माहीत नव्हते कोणीतरी त्यांचे फोटो काढत आहे. संग्राम आपल्या कामात व्यस्त होता. तेवढ्यात त्याच्या फोनवर एक व्हिडिओ मेसेज आला. त्याने तो ओपन केला आणि पाहिला. त्यात तो मुलगा सलोनीला काहीतरी देत होता आणि ती त्याच्याकडून घेऊन खात होती. जणू काही शतकांपासून तिने काहीच खाल्ले नाही. तो चिडला. त्याला वाटले दोघांना पकडून बेदम मारहाण करावी, पण तो इथे बसून काहीच करू शकत नाही. संध्याकाळी सलोनी घरी आल्यावर तिने पटकन खोलीत जाऊन कपडे बदलले आणि पेंटिंग काढायला सुरुवात केली, जी तिला प्रदर्शनासाठी जमा करायची होती. म्हणून ती खाली बसली आणि बनवू लागली. तिने अर्धे पेंटिंग पूर्ण केले होते तेव्हा अचानक संग्राम आला. तो तिच्या जवळ येऊन उभा राहिला. तो तिच्याकडे बघत होता, पण सलोनी तिच्या पेंटिंगमध्ये मग्न असल्याने त्याच्याकडे तिचे लक्ष नव्हते. संग्रामला खूप राग आला. त्याने रंगाची प्लेट उचलली आणि तिच्या पेंटिंगवर ओतली.
सलोनीवरही काही रंग पडला. तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. संग्राम तिचा चेहरा बघून तिथून निघून गेला. खाली हा आवाज ऐकून आत्या आणि तिची जाऊ खुश झाल्या होत्या. सलोनीने ते पेंटिंग तसेच ठेवले आणि दुसरे पेंटिंग काढायला सुरुवात केली. काही दिवस ती कॉलेजमध्ये कोणाशी फारशी बोलत नव्हती. ती मूकपणे पेंटिंग बनवत असे. सुहास तिचा उतरलेला चेहरा पाहत राहायचा. काही दिवसा दिवसातच त्याला कळले होते की ती आपल्या पतीसोबत खुश नाही. तो तिला हसवण्याचा प्रयत्न करत राहायचा, पण ती हसत हसतच रडायची. तिने मीनालाही काही सांगितले नाही. ती तिच्या पतीबद्दल वाईट कसे बोलू शकते? त्या दिवशी सुट्टीनंतर तिला घरी जावेसे वाटत नव्हते. मीना आज आली नव्हती. ती एकटीच होती. बाहेर आल्यावर गाडी आधीच उभी असल्याचे तिने पाहिले. ती येऊन बसली, पण गाडी न हलल्याने तिने पुढे ड्रायव्हरच्या दिशेने पाहिले. त्यानंतर तिच्या हृदयाचे ठोके बंद झाले. हा संग्राम होता. तिने पटकन दरवाजा उघडला आणि समोर येऊन बसली. सुहास काही अंतरावर उभा राहून पाहत होता. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.